बिबट्याच्या हल्ल्यात गाईचं वासरू ठार झाल्याची घटना धुळे तालुक्यातल्या आनंदखेडे गावात घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
राहणार आनंदखेडा. तरी शासनाला हे सांगायचं आहे की आमच्याकडे बिबट्याचा खूप प्रभाव झालेला आहे, तरी ढोरांची नुकसान होत आहे. तर रात्री बारा साडेबाराच्या सुमारात शनिवारी दोनच्या आसपास त्यांनी एक गोरा खाऊन निघून गेलेला आहे.
निघून पेटीपेट जाळी होते सांग.
तरी तरी इथं सगळे ढोरांचा गोठा आहे, तर इथं पण आहे, आप्पा माई यांच्याकडे पण आहे आणि मी पुरुषोत्तम थोरात माझ्याकडे पण दहा पंधरा वीस ढोरं आहे. तरी शासनाने काळजी घ्यावी. मी दीड वाजायला मोटर चालू करायला आला असताना तर मला पण ते इधर आढळलं, तर ते माघारी फिरलो आणि मी माझ्या घरी निघालो. वर्कर वगैरे कोणी रात पाहिला यायला तयार नाही. रात्री बेरात्री लाईट केव्हाही येते, दिवसा रात्री येनो टाईम रा लाईट राहते. म्हणून ही नम्र विनंती आहे की तुम्ही थोडं लक्ष द्यावे, पिंजराची व्यवस्था करावी आणि त्याला इथून न्यावावे.
पिंजरा घेऊन
तरी शासनाने एक लक्ष द्यावे की पिंजराची सोय करून त्याला इथून न्यायचा प्रयत्न करावा. आणि रात्री बेरात्री पिकं आमचे सुकले जात आहेत, तरी रात्री रातपाळी असताना आम्हाला पाणी भरायला येऊ शकत नाही.
दहशतीखाली
मागामोलचे पिके लावले आहेत, ते जर कधी चुकून नाहीसा झाले तर शेतकरी फाशी घेण्याचा प्रभाव करेल. आणि दुसरी गोष्ट, आता लाखो लाखो रुपये हजारो रुपये लागले आहेत, भांडवल लागलेला आहे, तो पण याच्या धाकाने जर भांडवल निघाला नाही तर आम्ही करावं काय करावं कसं करावं ही सांगायचं ही अपेक्षा आहे.
भांडवल लागलेलं.
पिंजऱ्याची तात्काळ सोय करा. फॉरेस्टवाल्यांना डिपार्टमेंटना नम्र विनंती आहे की तुम्ही तात्काळ सोय करा.
जुगलकिशोर संपतराव माळी, राहणार खेडे, आनंदखेडा. आमच्या शेतात बिबट्या रात्री कायम येत राहतो, तर माझे स्वतःचे गोरा त्याने खाऊन घेतला. शनिवारी रात्रीच्या सुमारास दोन ते अडीचच्या दरम्यान खाल्लेला आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी.
आमच्या इथे रात्र पाळी, दिवस पाळी, चार चार दिवस, तीन तीन दिवस चालते, तरी आम्ही रात्री आता पाणी भरायला यायला कोणी तयार नाही. सोबत कामगार बी यायला तयार नाहीत, भीतात. वाघासाठी दहशत निर्माण झालेली आहे. त्या दहशतीखाली आम्ही शेतात येऊ शकत नाही. रात्रीच्या वेळेत आतासुद्धा त्याचं वावर चालूच आहे. बाजूमध्ये ऊसाचं क्षेत्र आहे, त्याच्यात त्याच्यात त्याला राहायची सोय झालेली आहे. और आमचं जीवन मरणाचा प्रसंग येतो म्हणून कोणीच यायला तयार नाही. वर्कर तर यायलाच तयार नाही. शासनाने काही त्याच्यातनं मार्ग काढावा अशी नम्र विनंती. हा दिली, फॉरेस्ट डिपार्टमेंटला कंप्लेंट दिलेली आहे, शेतकऱ्यांनी मिळून पण दिलेले आहे, अर्ज सादर केला आहे.
तरी फॉरेस्टवाल्यांनी.
फॉरेस्ट डिपार्टमेंटला अर्ज केलेला आहे, तरी शासनाने आम्हाला पिंजऱ्याची व्यवस्था करून द्यावी ही आग्रहाची विनंती आहे.
माझ्या शेतामध्ये शनिवारी बिबट्याने हल्ला केला व माझा एक गोरा खाऊन घेतला. पाच चार पाच ढोरं होते, गोरा खाऊन घेतला आणि त्यांनी भरपूर नुकसान केलं आहे.
इकडे तोंड कर.
आणि रोजच्या रोज येतो आहे. रातची आमची रातपाळी आहे, रात्री कोणी शेतात पाणी भरायला येत नाही आहे. तर बिबट्याची पुरी दहशत झालेली आहे शेतामध्ये व आजूबाजू परिसरामध्ये.
दहशत निर्माण झाली.
फॉरेस्ट डिपार्टमेंट एवढंच सांगण्यात येतं आहे की लवकरात लवकर पिंजऱ्याची सोय करून द्या आम्हाला व आमचे लाईटचं काहीतरी निकाल लावा. रातपाटी कोणी येत नाही पाणी भरायला, त्यामुळे दिवसाची लाईन करण्यात यावी ही विनंती आहे.
दिवसाची लाईन करण्यात यावी.
गेल्या अनेक दिवसांपासून आनंदखेडे गावात बिबट्याचा वापर सुरू आहे. बिबट्याच्या वावरामुळे गावातील ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. त्यातच बिबट्याने गाईचं वासरूवर हल्ला करत ठार केल्याने दहशतीत आणखी भर पडली आहे. त्यामुळे वन विभागाने तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी समोर आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.